एकीकडे संपूर्ण राज्यभरामध्ये पावसाची जोरदार हजेरी लागलेली असतानाच DHULE जिल्ह्यामधल्या तालुका तसंच शिंदखेडा तालुका अजूनही पावसाच्या प्रतीक्षेतच आहे. तसंच शिरपूर आणि साक्री तालुक्यामध्ये सुद्धा काही भागात सुद्धा अजूनही पावसाची हजेरी लागलेली नाहीये. जुलै महिन्याची बावीस तारीख उलटून सुद्धा पावसाची दमदार हजेरी न लागल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. एकीकडे राज्याचे कृषी मंत्री रम्मी खेळण्यात व्यस्त असताना दुसरीकडे मात्र शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा ही कायमच आहे. आणि ह्यामुळे खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी लागवड केलेली पिकं करपण्याची सुद्धा भीती आता शेतकऱ्यांकडून व्यक्त करण्यात येते. तसंच दुसरीकडे DHULE तालुक्यामधल्या शेतकऱ्यांना लावलेलं कपाशीचं पीक हे पावसाअभावी काढून टाकण्याची वेळ त्यांच्यावरती आली आहे आणि राज्य सरकारनं दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी सुद्धा आता शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जाते आहे.
दादा, काय आपण आता शेतकरी आहात आणि या ठिकाणी आपण कपाशी लावली ती काढण्याची वेळ आपल्यावर आली, काय नेमकं कारण आहे?
याचं कारण हे असं आहे की दोन महिन्यापासून अं, खानदेशात पावसाची खूप कमी, म्हणजे पाऊस जवळजवळ नाहीच आहे. पडतो तोही चार मीटर, चार मिलीमीटर, पाच मिलीमीटर, आठ मिलीमीटर, म्हणजे कपडे ओले होतील एवढा देखील पाऊस पडत नाही. परिस्थिती इतकी बिकट आहे. दोन महिन्याचा कापूस आहे हा आम्ही जो काढतोय याला. आता बघा तुम्ही याची परिस्थिती, याच्यात काही उत्पन्न येणारच नाही, म्हणून सुद्धा आम्ही वखरून टाकतोय. काही शेती आम्ही भाडेतत्वावर करतो, भाडं देखील आम्ही भरू शकत नाही त्या भाडेतत्वाच्या शेत्यांचं. आणि परिस्थिती अशी आहे की युरिया तुमचा मिळत नाहीये, डी ए पी मिळत नाहीये आणि मिश्र खते विकली जातात दोन हजार पंचवीसशे असं दहा सव्वीस. मग ती इतकी महागडी खतं लावून देखील आमचा खर्च निघणार नाही, ते उद्या शेतकऱ्यावर आत्महत्याची पाळी येईल. सरकार कर्जमाफी करणार होती, पण कर्जमाफी देखील त्यांनी सरळ सरळ शेतकऱ्यांना डावलून दिलं. भाषा केल्यावर देखील शेतकऱ्यांची परिस्थिती इतकी बिकट झाली की त्यांनी डायरेक्ट नाही म्हणून दिलं की आम्ही कर्जमाफी करू शकत नाही. आता कमिटी बसून देखील ते हुलकावण्या देतात शेतकऱ्यांना, कमिटी मार्फत दिवसांचे टाइमपास करतील ते आता. पण तरी शेतकऱ्यांची जाणीव घेऊन लोकांनी, अं, शे-, सरकारने लोकांना समजूत घालायला पाहिजे शेतकऱ्यांची की तुमच्या समस्या आम्ही सोडू बुवा. पण समस्या सोडवणारी विधानसभेत शेतकरी, अं, कृषी मंत्री स्वतः रम्मी खेळण्यात, पत्ते खेळण्यात व्यस्त असल्यामुळे परिस्थिती अतिशय बिकट आहे. शेतकरी कुणावर भरोसा ठेवेन? तीन पक्षांचे सरकार असल्यामुळे कोणी जिम्मेदारी घेत नाही. अजित पवार म्हणतात माझा माणूस आहे, सीएम देवेंद्र फडणवीस त्यांना बोलू शकत नाही, शिंदेचा माणूस आहे अजित पवार बोलू शकत नाही, नाही तर अजित पवारचा माणूस आहे तर सीएम देवेंद्र फडणवीस बोलू शकत नाही. सरकार तीन चालतात इथं.
काय मागणी तुमच्या?
हा, आमची मागणी अशी, आमची कर्जमाफी करण्यात यावी, शेतकऱ्यांना दुष्काळ जाहीर करून काही निधी मंजूर करण्यात यावा आणि तो शेतकऱ्यांना डायरेक्ट देण्यात यावा. ही आमची प्रामुख्याने मागणी आहे की डायरेक्ट फंड द्या-, द्यायचा दुष्काळ निधी. ज्या ज्या तालुक्यांमध्ये दुष्काळ आहे, DHULE तालुक्यात अतिशय बिकट परिस्थिती आहे. DHULE तालुका सर्वात जास्त दुष्काळग्रस्त आहे. आजच्या कंडिशनमध्ये धुळ्यात पाऊस नाही सारखाच आहे. तुम्ही नाले ओढे ब-, सर्व बघून घ्या, त्यांच्या बाल्टीभर देखील पाणी नाहीये.